आपण खरं तर फॅशन म्हणून जॅकेट वापरतो, मात्र यवतमाळमधल्या एका तळीरामाने आपली दारूची तहान भागवण्यासाठी एक आगळं वेगळं जॅकेट बनवलं आणि त्याची ही शक्कल पाहून पोलीस सुद्धा चक्रावून गेलेले आहेत.
मंडळी, हे एखादं फॅशन शो मधलं जॅकेट नाहीये, तर हे आहे तळीरामांची सोय करणारं चालतं फिरतं देशी दारूचं दुकान. कुणालाही पत्ता लागणार नाही अशा रीतीने डिझाईन केलेलं हे जॅकेट परवाच पोलिसांनी यवतमाळमधून जप्त केलं. एका जॅकेटला चोवीस खिसे आणि चोवीस खिशांमध्ये देशी दारूच्या चोवीस बाटल्या.
बसस्थानकावर एक टोळीविरोधी पथकाचे कर्मचारी यांना नेमण्यात आले होते. ते त्या ठिकाणी पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक इसम इसमाच्या हालचाली संशय संशयित वाटल्या. त्याचप्रमाणे त्याची शरीर यष्टीसुद्धा त्यांना संशयित वाटली, म्हणून त्यांनी त्याला थांबवून हटकले व त्याची झडती घेतली असता त्यांनी शर्टाच्या खाली एक अशा प्रकारचे एक जॅकेट बनवून त्या जॅकेटमध्ये देशी दारूची तो अवैध वाहतूक करताना मिळून आला.
शंकर पवार पोलिसांच्या जाळ्यात आला आणि त्याच्या या तस्करीच्या भन्नाट आयडियाचा बुरखा फाटला.
ही दारू वर्धा येथे तो घेऊन जात होता, त्या घेऊन जात असल्याबाबत त्यांनी सांगितले. आणि ती जॅकेट हे त्यांनी एक टेलरकडून बनवून घेतलेलं आहे. आपलं साधं जॅकेट आहे आणि त्यामध्ये असे चोवीस वेगवेगळ्या पद्धतीचे खिसे बनवलेले आहेत आणि तो शर्टाखाली त्यामध्ये दारूच्या बॉटल ठेवून शर्टाच्या खाली घालून घालत होता आणि ते अशा छुप्या मार्गाने त्याची वाहतूक करताना मिळून आला.
तळीरामांची सोय करणारा तस्कर तर सापडला, पण ते जॅकेट तयार करून घेणारे ते अज्ञात टेलर कोण आहेत याचाही शोध घ्यायला हवा. कपिल शामकुवर, ABP MAJHA, यवतमाळ.